नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मावळे आम्ही स्वराज्याच्या या संघाची 7व्या वर्धापन दिनानिमित्त वसई किल्ल्यावर 9वी व संघाची 115वी मोहीम संपन्न. मावळे आम्ही स्वराज्याचे महाराष्ट्र राज्य रजिस्टर मुंबई विभागाची दुर्ग वसई किल्ला येथे आज दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी 8वी व 9वी संघाची 115वी मोहीम पार पडली. मावळे आम्ही स्वराज्याचे, राजधानी ट्रेकर्स, नाथ सह्याद्री ट्रेकर्स, शिवशौर्य परिवार अशा 61 जणांच्या टीमने किल्ल्याचा आतील बाजू जंगलाच्या विळख्यात सापडलेली मोकळी केली. या मोहिमेसाठी एकूण 61 सदस्य उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, वसई.
हे लवकर या, लवकर या. जीवावर पकडलाय का? जेवला नाही का 4 दिवस?